रोजच्या रोज सगळ्यांना नाश्त्यासाठी काहीतरी वेगळं हवं असतं. डाळ तांदूळ न भिजवता मस्त हलका जाळीदार आणि स्पंजसारखा मऊ लुसलुसीत ढोकळा तयार करण्यासाठीचं योग्य प्रमाण, योग्य पद्धत वापरली तर तुमचासुद्धा ढोकळा मस्त तयार होईल. हाय, हॅलो, नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण डाळ तांदळाच्या ढोकळ्याचे प्रीमिक्स कसे क तयार करायचे ते बघणार आहोत. एकदाच करून ठेवा आणि हवे तेवढे पीठ घ्या, फक्त पाणी घाला आणि वाफवा, मस्त ढोकळा तयार. हे प्रीमिक्स तीन ते चार महिने टिकते. तसेच प्रीमिक्स असल्यामुळे ढोकळा फसण्याचा प्रश्नच येत नाही. अगदी परफेक्ट प्रमाण दिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग बघूया हे झटपट होणारे ढोकळ्याचे प्रीमिक्स कसे तयार करायचे. तर मैत्रिणींनो, ढोकळा प्रीमिक्स तयार करण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ इथे मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तो जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठलाही साधा तांदूळ वापरू शकता किंवा इडलीला जो वापरतात तो तांदूळसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अर्धा किलो हरभऱ्याची डाळ मी इथे घेतलेली आहे. ढोकळ्याचं प्रीमिक्स अगदी परफेक्ट यावे म्हणून मी इथे डाळ तांदूळ अचूक वजन करून घेते. मोजमाप बरोबर ठेवलं की ढोकळा नेहमी एकसारखा सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनतो. तुम्ही इथे वाटीच्या अंदाजापेक्षा वजन करून घेतलं तर उत्तम असं प्रीमिक्स आपलं तयार होईल आणि कितीही वेळा बनवलं तरी टेस्ट आणि टेक्स्चर एकसारखं येतं, म्हणून हे मेजरमेंट खूप महत्त्वाचं असतं. त्यानंतर मी इथे सव्वाशे ग्रॅम मूगडाळ घेतलेली आहे. त्यानंतर सव्वाशे ग्रॅम पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे. मुगाच्या डाळीच्या मेजरमेंटची व्हिडिओ स्किप झाल्यामुळे ती नीट दिसत नाही आहे. तर इथे डाळ तांदूळ मी वजनी प्रमाणात काढून घेतलेले आहेत. आता आपण बघूया पुढे. त्यानंतर इथे मी पंच्याहत्तर ग्रॅम साखर घेतलेली आहे. आता ही छोटीशी स्टेप स्किप करू नका, कारण परफेक्ट ढोकळ्याचे सिक्रेट इथेच आहे, अचूक मोजमाप. तर इथे मी पस्तीस ग्रॅम लिंबू सत्व घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आता आपण मीठ मोजून घेऊया. तर इथे मी तीस ग्रॅम मीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर तीस ग्रॅम सोडा घेतलेला आहे. इथे मी पिंक सॉल्टचा वापर केलेला आहे. आता ही सर्व मेजरमेंट करून ठेवलेली जिन्नस आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत आणि गिरणीतून दळून आणायचे आहेत. आता हे सर्व डाळ तांदूळ मी गिरणीतनं दळून आणलेले आहेत. तर बघूया मी कसे दळलेले आहेत ते. आपल्याला ह्या पद्धतीने थोडंसं रवाळ असं आपल्याला पीठ दळून आणायचं आहे. तुम्ही बघू शकता असं खरबडीत आपल्याला पीठ हाताला लागले पाहिजे. तुम्हाला मी जवळून दाखवते, हे बघा, अशा पद्धतीने पीठ आपल्याला गिरणीतनं दळून आणायचं आहे.
आणि इथे आता आपले ढोकळा प्रीमिक्स तयार झालेले आहे. तर असे प्रीमिक्स तुम्ही नक्की तयार करून ठेवा. तीन ते चार महिने हवाबंद डब्यात ठेवा. पाण्याचा हात लागू देऊ नका. पीठ काढताना चमच्याचा वापर करा. पीठ अजिबात खराब होणार नाही. तीन ते चार महिने हे पीठ असेच राहते. हॉस्टेलला राहणाऱ्या मुलांसाठी, बाहेरगावी राहणाऱ्या लोकांसाठी, परदेशी जाणार असाल तर हे हा हे एक उत्तम पर्याय आहे. तर हे ढोकळा प्रीमिक्स तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे झाले ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर सोबत असलेले बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोहोचेल. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओत, ज्यामध्ये मी घेऊन येणार आहेत ह्या प्रीमिक्सपासून ढोकळा कसा तयार करायचा. तर बघत रहा redchilliLifestyle. धन्यवाद.